नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण लहान मुलांच्या शीबद्दल बोलणार आहोत. जे बाळ लहान जन्म होतो त्यावेळेला त्याच्या शीचा कलर कसा असायला पाहिजे, त्याने दररोज शी कशी करायला पाहिजे आणि जर का वेगळी केली तर काय काळजी घेतली पाहिजे ह्याबद्दल बोलणार आहोत. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिले दोन ते तीन दिवस बाळ काळ्या कलरची शी करतं. त्याच्यानंतर जसंच ते ब्रेस्ट मिल्क किंवा फॉर्म्युला मिल्क घ्यायला लागतं त्याची क शीचा कलर हा पिवळ्या कलरचा होतो आणि ती अगदी योग्य असं मानलं जातं. पण जर काही केसमध्ये बाळ शी ही फेससारखी करत असेल किंवा मग फाटलेल्या दुधासारखी शी करत असेल तर आपण त्या केसमध्ये समजून घ्यायचं की बाळाचं अन्नाचं पचन हे व्यवस्थित होत नाही. कारण बाळाची पचनशक्ती अगदी वीक असते. ते अगदी ह्या वातावरणामध्ये नवीन सगळ्या गोष्टींना जुळवून घ्यायचं असतं आणि त्यांची ती पचनशक्ती ही विकसित हो व्हायला बाकी असते, त्यामुळे ते शीचा कलर हा चेंज होतो. आणि जर का तशी शी झाली तर समजायचं बाळाला पचन व्यवस्थित होत नाही आहे, ब्रेस्ट मिल्क व्यवस्थित पचत नाही आहे किंवा फॉर्म्युला मिल्क हे पचत नाही आहे. दोन तीन दिवस बघायचं, त्यानंतर आपण आईचं जेवण हे व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करायचा, पातळ भाजी वगैरे, आणि मग बघायचं की कशी होते शी वगैरे. आणि जर का व्यवस्थित पिवळ्या कलरची शी झाली आणि गॅस होत नाही आहे, बाळ रडत नाही आहे, व्यवस्थित दूध घेत आहे तर समजून घ्यायचं की बाळाची पचन हे व्यवस्थित होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाचा शीचा कलर अजून एक म्हणजे हिरव्या कलर असतो. हिरवा कलरची जर शी होत असेल तर समजून घ्यायचं की बाळाच्या आईच्या जेवणाचा जो काही टाईम आहे तो चेंज झालेला आहे. जसं की सकाळी उठल्यावर दूध घेणं, त्यानंतर नऊ वाजता नाश्ता, दुपारी एक वाजता जेवण, चार वाजता परत नाश्ता आणि रात्री सात ते आठच्या दरम्यान जेवण. हा नवीन जन्म झालेल्या बाळाच्या आईचं जेवणाचा वेळ पाहिजे. पण जर याच्यामध्ये जर आपण एखाद्या दिवशी बदल केला तर बाळाच्या शीचा कलर हा हिरवा होऊ शकतो. जर हिरव्या कलरची शी झाली तर समजायचं बाळाच्या आईचा जेवणाचा वेळ ही अगदी बदललेली आहे आणि ती आपण अगदी सुरळीत केली पाहिजे. त्याचा पूर्ण परिणाम हा बाळाच्या पचनावर येतो आणि त्यामुळे बाळाला गॅस होऊ शकतात आणि बाळ रडतं आणि त्याच्या अंगी लागणार नाही. जे काही खात आहे, पीत आहे, जे दूध घेत आहे बाळ ते त्याच्या शरीराला व्यवस्थित लागणार नाही आणि त्याची तब्येत ही चांगली होणार नाही, त्याची शारीरिक डेव्हलपमेंट व्हायला अडचण येईल. आणि म्हणून आपण त्याचं ह्या सगळ्या गोष्टींचं लक्ष दिलं पाहिजे. अजून एक गोष्ट म्हणजे बाळाचा शीचे कलर मी तुम्हाला दोन सांगितले. एक म्हणजे असं फेसासारखा होतो, दुसरं म्हणजे हिरव्या कलरचे होते. अजून एक केसमध्ये बाळ खूप असं कणून गॅस करून असं कडक अशी शी करेल, तीसुद्धा बाळाची योग्य नाही आहे. तिथे समजायचं की आई पाणी कमी पित आहे, बाळाची आई, आणि त्यामुळे बाळाला कडक शी होत आहे. किंवा त्याला काहीतरी जेवण आईचं पचत नाही आहे. स्पायसी जेवण आईला कधी देऊ नये, जास्त तिखट वगैरे, चुरून पातळ असं जेवण दिलं म्हणजे बाळाला ते दूध पचायला अगदी सोपं जातं आणि बाळाची शी अगदी व्यवस्थित होते. आपण हे शीबद्दल बाळाच्या का बोलत आहोत की जर बाळाची शी व्यवस्थित झाली तर त्याचं दूध हे व्यवस्थित पचत आहे आणि पचलं म्हणजे त्याची तब्येत चांगली राहील, बाळ गुळगुळीत आणि सुंदर दिसायला मदत होईल आणि म्हणून आपण आज त्याच्या बाळाच्या शीबद्दल बोलत आहोत. आणि जर एवढं सगळं करूनही जर तुमचं बाळ शीच करत असेल किंवा रडत असेल किंवा त्याला गॅस होत असतील तर डॉक्टरांना एकदा जरूर दाखवा. नाहीतर मी सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही त्यांचं आईच्या जेवणाकडे सगळं व्यवस्थित लक्ष ठेवा, टाईम टेबल व्यवस्थित पा पाळा, म्हणजे आपल्याला कळून येईल की बाळाला व्यवस्थित दूध पचत आहे. जर फॉर्म्युला मिल्क घेत असेल तर फॉर्म्युला मिल्कसुद्धा किती पचतं आहे, काय पचत आहे, किती वेळा दिल्यावर पचत आहे हे लक्षात घ्या. जास्तीत जास्त आईचं दूध देण्याचा प्रयत्न करा आणि आईचं दूध जर व्यवस्थित पचलं तर काहीच प्रश्न येत नाही. हे झाले सहा महिन्यातल्या आतल्या बाळांचं. सहा महिन्याच्या नंतरचे जे बाळ आहेत त्यांना पण जर अशी शी होत असेल तर त्यांनाही जे आपण वरून जे सॉलिड आहार देत आहे ते व्यवस्थित पचत नसेल म्हणून त्यांना तो प्रॉब्लेम येत असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा बाळ दात येतात बाळाला त्यावेळेला काय होतं, ते आजूबाजूच्या ज्या काही गोष्टी आहेत, खेळणी आहेत, त्या पटकन तोंडात घालतात, हात तोंडात घालतात. जरुरी नाही आहे प्रत्येक चा गोष्ट त्याने जी तोंडात घातली ती स्वच्छ असेल, त्याकडे आपण खूप खूप लक्ष द्यायला पाहिजे. स्वच्छ धुवून खेळणी त्याच्या हातात दिली पाहिजे, त्याच्या हात पण स्वच्छ ठेवायला पाहिजे, हायजीन पाळायला पाहिजे. आपण म्हणतो दात येत आहेत म्हणून शी होते, अगदी चुकीचं आहे. बाळाला दात येताना जी त्याच्या हिरड्यांना इचिंग होत असते त्यामुळे ते तोंडात काहीही वस्तू घा टाकत असतात आणि त्यामुळे बाळाला शी होते, कारण त्याच्या हा खेळण्याद्वारे हाताद्वारे पोटात किटाणू जातात आणि त्यामुळे बाळाला शी होते आणि त्यामुळे बाळ अशक्त होतात, रडतात, चिडचिडे होतात आणि म्हणून आपण त्याच्या शीकडे तेव्हा पण खूप लक्ष दिलं पाहिजे आणि दात येताना हायजीनकडे लक्ष दिलं पाहिजे. इचिंग होत असेल तर त्याची मसाज केली पाहिजे. मी दातांचा स्पेशल व्हिडिओ दिलेला आहे, तो पण बघू शकता, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की दात येताना जर बाळ खूप रडत असेल, इचिंग होत असेल, जुलाब होत असतील तर त्या गोष्टींकडं किती गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.